रास्त आहे, आपलं म्हणणं रास्त आहे. तुमचं जे कळकळ आहे ते सर्व दिसतं सर्वांना. एक विनंती आहे, आपण काल एफ I R दाखल केली, संध्याकाळी पूर्ण यादी आपण दाखल केली, दहा आरोपी केले, दहा आरोपीपैकी आठ आरोपी त्यांनी अटक केले. दोन कुठे गेले मग? फोन आलो, साहेबांनी लेखी दिलेलं आहे आपल्याला की त्याला आम्ही येणारे आठ ते दहा घंट्यामध्ये आम्ही ज्या जो मेन आरोपी आहे त्याला आम्ही अटक करतो. तो त्याचं लोकेशन सापडत नाहीये. आता एक विनंती आहे सर्वांची, साहेबांची आपल्या वतीने, की आता रस्ता रोको करू नका. आपला जो व्यक्ती गेला आहे त्या व्यक्तीला शवविच्छेदन करून ताब्यात घ्या आणि त्याचा पुढचा कार्यक्रम तुम्ही करा. कायदा
काल झालेली काल बिलवाडी येथे झालेली जी गोपाळ समाजावर आपल्या बांधवावर जो जीव घेणा हल्ला झाला त्यामध्ये ते मयत झाले. अतिशय निर्घृणपणे त्यांचा खून करण्यात आला आणि अतिशय आपले बरेचसे बांधव हे अतिशय मृत्यूशी झुंजत आहे. आणि काल जे ऐका जे गोंध ऐका रे जे जे गोंधळाच्या भरामध्ये काल जे आपण जे दिली होती त्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये आपण चेंजेस करून घेतलेला आहे. जे दहा पैकी आठ आरोपी अटक आहे, जे दोन सापडत नाही, परंतु तोही मुख्य आरोपी याच्यामध्ये आहे, सह आरोपी नाही. म्हणून आपण जोपर्यंत न्याय मिळणार तो आपण करणारच आहोत, परंतु पोलीस आपल्याला पूर्णपणे सहकार्य करत आहे एवढं लक्षात ठेवा. आता आम्ही जवळपास एक तास तिथं थांबून हे सगळं आपण एफ आय आर तिथं नोंदवून घेतलेलं आहे. म्हणून विनंती आहे, आपण आपण पोलिसांना सहकार्य करायचं आहे. आता जोपर्यंत न्याय मिळणार नाही आपला हा लढा चालूच राहणार आहे, एवढं लक्षात ठेवा. ऐका.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.